Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माजी नगरसेवक फयाज शेख व सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी समीर खान यांनी स्वखर्चातून केले सहारा सिटीच्या मुख्य रस्त्याची दुरुस्ती. मुकुंदनगर उपनगरातील सहारा सिटी मुख्य रस्त्याचे काम अनेक वर्षापासून रखडल्याने परिसरातील रहिवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाळा असल्याने सहारा सिटीचे मुख्य रस्त्यावर असलेल्या खड्ड्यामुळे पाणी साचून मोठा चिखल झाल्याने अनेक बालके, वृद्ध, महिला तसेच नागरिकांना पायी असो वा टू व्हीलरवर जाणे अवघड होऊन बसलेले आहे. टू व्हीलर, थ्री व्हीलर असो की फोर व्हीलर चालवणे जिकरीचे होऊन बसले आहे. अपघात होत आहे. अनेक रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्याने पाणी साचत आहे. पाणी साचल्यामुळे आसपास पसरत आहे. डबक्यातील घाण पाण्याने मच्छराची पैदास होऊन रोगराई वाढत आहे. ही गोष्ट माजी नगरसेवक फयाज शेख व शम्स हाजी समीर खान यांच्याकडे काही लोकांनी तक्रार केली असता लगेचच फयाज शेख व शम्स खान यांनी स्वखर्चातून सहारा सिटीच्या मुख्य रस्त्याचे दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. त्यामुळे सहारा सिटीतील नागरिकांनी फयाज शेख व शम्स खान यांचे आभार मानले आहे.
Zero News, it's news impact.
Pocket dot com.